Mohammad Maharaj यांची अभंग मालिका. या अभंग मालिकेतील आपण अभंगांचं विवेचन आपण पाहत आहोत. संत शेख मोहम्मद महाराजांनी वेगवेगळ्या विषयांवर आपले विचार, आपला आत्मानुभव आणि आत्मसाक्षात्कार त्यांनी अभंगाद्वारे प्रकट केला आणि तो समाजासमोर मांडला. आणि यात वेगवेगळे विषय, अंधश्रद्धा, कर्मकांड, जातीभेद, धर्मभेद आणि नामाचं महत्त्व अशा वेगवेगळ्या विषयाचे अभंग त्यांनी त्यातून समाजाचं प्रबोधन केलेलं आहे. आणि आजचा जो अभंग आहे अभागी, आणि या अभागी अभंगातून ते समाजाला आता तरी जागे व्हा हे सांगतात. अभागी म्हणजे ज्याचं भाग्य नाही, ज्याच्या भाग्यात नाही ते अभागी. मग भाग्यात का नाही आणि भाग्यात येण्यासाठी काय करावं लागेल, म्हणजे भाग्यात नेमकं काय नाही आणि भाग्यात काय पाहिजे हे सांगणारा हा अभंग आहे. आणि मग यातून ते आपल्याला नामाचं महत्त्व सांगतात की भगवंताची भक्ती करा. जसं आपण एक अभंग पाहत असतो, घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. की आपण हा सगळा मायेचा बाजार म्हणतो आणि या बाजारात आपण गुरफटतो, त्या विचारातच आपण जगत राहतो आणि सत्यापासून, आत्मज्ञानापासून खूप दूर गेलेलो असतो. म्हणून संत आपल्याला वेळोवेळी जागे करतात की बाबांनो, घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. हात लावूनी नशिबाला तू रडशील धाई धाई, या संसाराच्या पायी, या संसाराच्या पायी. आणि मग शेवटला तू नशिबाला दोष देशील, माझं नशीबच फुटकं आहे, माझ्या भाग्यातच काही नाही असं जो ते म्हणशील. परंतु ज्यावेळेस तू चांगला होता, ज्यावेळेस तुला सगळं होतं, त्यावेळेस हरिनाम घेतलं नाही आणि आता तो रडून उपयोग नाही, नशिबाला दोष देऊन उपयोग नाही. म्हणून आयुष्य सरले, हातपाय थकले आणि तरीही मुखात हरिनाम नाही, म्हणून आता तरी हरिनाम घे हे संत सांगतात. नुसतं माझं माझं तुझं तुझं हे करता करता आयुष्य निघून जातं आणि आपल्याला काहीच कळत नाही. आणि म्हणून सांग संत सांगतात, हरी बोला हरी बोला नाही तरी अबोला.
एकतर तुम्ही हरी हरी म्हणा, नाहीतर अबोला धरा, बोलूच नका. असं संत स्पष्ट शब्दात सांगतात. व्यर्थ गलबला करू नका, उगाच बडबड करू नका, तोंड दिलंय म्हणून फुटकळ बोलू नका, तोंड दिलंय म्हणून काही बडबड करू नका. तर बोलायचं असेल तर चांगलं बोला, हरिनाम घ्या आणि मग तरच आपल्याला एक चांगला मार्ग सापडेल. नको नको मान नको अभिमान, हे मान अपमान प्रतिष्ठा यात तू गुरफटू नकोस. सोडी मी तू पण तोची सुखी, आणि जो मी पण सोडतो, जे हे सगळं सोडून देतो तोच सुखी राहतो असं संत सांगतात. आणि म्हणून नाम घ्या. आणि या नामाचं महत्त्व सांगताना एकनाथ महाराज सांगतात, पापी तरले पुढे तरती, पापी सुद्धा तरून जातात, पुढे सुद्धा तरून जातील. रामनामाची धन्य ख्याती. आणि खरोखर रामनामाचा महिमा अगाध आहे, अपरंपार आहे आणि या रामनामाने आपला उद्धार होईल. तरला कोळी अजामेळ, कोळी म्हणजे वाल्मिकी ऋषी, वाल्मिकी ऋषीचा रामनामाने उद्धार झाला. अजामेळ नावाचा जो ब्राह्मण होता तो वाईट मार्गाला गेला, परंतु त्याने आपल्या मुलाचं नाव नारायण ठेवलं होतं आणि उठता बसता तो नारायण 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 म्हणायचा. आणि मग त्या नारायणाचं नाव घेऊन घेऊन त्याचाही उद्धार झाला. गणिका ते सकळ, गणिका म्हणजे एक वेश्या होती, त्या वेश्याने पोपटाला विठ्ठल विठ्ठल हरी हरी बोलायला शिकवलं आणि तिच्या तोंडात मुखात सारखं विठ्ठल विठ्ठल यायला लागलं आणि त्या गणिकेचाही उद्धार झाला. नामे पावन स्त्रिया आती नामे सर्व होय मुखी, म्हणजे सर्वांच्या मुखात नाम हवं. एका जनार्दनी शरण नामे तिन्ही लोक पावन. ह्या तिन्ही लोक कधी पावन होतील तर राम नाम घेतल्यानंतर. म्हणून राम नाम घ्या. आणि समर्थ रामदास महाराज या नामाचं महत्त्व सांगताना म्हणतात, पहा नाम नामासाठी पहा कष्ट लागत नाही. चहू वर्णा नामाधिकार, सगळ्या वर्णांना नामाचा अधिकार आहे. त्यात स्त्री पुरुष, जातीभेद, धर्मभेद असा काही भेदभाव नाही. चहू वर्णा नामाधिकार, नामी नाही लहान थोर. इथं लहान थोर अजिबात काही नाही. जड मुड पैल पार, आणि जडाचा मुडाचा उद्धार करणारं हरिनाम आहे. जड म्हणजे जे मंद आहेत, जे अज्ञानी आहेत, जे अंधश्रद्धाळू आहेत, जे दिशाहीन आहेत, अशा लोकांचा सुद्धा उद्धार या नामाने होऊ शकतो. आणि ते पहिलं पार म्हणजे हा भवसागर पार पा-, करून जाऊ शकतात. पावती नामे. आणि खरोखर हे नाम अतिशय पवित्र आहे, पावन आहे, नाम तारक आहे, नाम अमृत आहे. याने अंतःकरण शुद्ध होतं, सदाचारी जीवन जगतो आणि आपल्यातला अहंकार जातो, क्रोध जातो, वासना निघून जाते आणि आपलं मन प्रसन्न शांत होतं. आणि मग एकनाथ महाराज तर सांगतात एका अभंगातून, नामाविन मुख सर्पाचे ते बीळ. हा म्हणजे अशी ही ओवी आहे, ही खरोखर विचार करायला लावणारी ओवी आहे. नामाविन मुख सर्पाचे ते बीळ म्हणजे ते वारुळ आणि आपलं मुख सारखंच आहे का? तर नामच घेतलेलं नाही या मुखातून. जिव्हा नव्हे काळ सर्प आहे. आणि ही जी जीभ आहे ना, ती जीभ नाही, तो काळ सर्प आहे. वाचा नव्हे लांब लाव जळो त्याचे जिने. म्हणजे जर मुखात नाम नाही तर त्याचं जिन काहीच कामाचं नाही. यातना भोगणे यमपुरी, म्हणजे त्याला तो त्रास भोगावा लागेल. अंतकाळी कोणी नाही. आणि मग अंतकाळासाठी नाम गरजेचं आहे. आणि या साधूच्या संगतीत अंतकाळात नाम घ्या. आणि या संत shekh Mohammad Maharaj जर नाम नाही घेतलं तर ते लोक अभागी आहेत. आणि या अभागी अभंगातून ते आपल्याला बोध देतात. डोळे गेले परी न जाये वासना. हा, डोळे निघून गेले परंतु वासना काही जात नाही. किती सांगू निर्गुणा अंतर चढा लागे. अरे अंत जवळ आलाय, काही दिवसाचा तू या इहलोकात आहेस, काही दिवस जगणार आहे, तरी तुझी वासना मरत नाही, कारण तुझ्या मुखात हरिनाम नाही. डोळे गेले परी न जाये वासना, किती सांगू निर्गुणा अंतर चढा लागे. म्हणजे तो बावचाळ्यासारखा करतोय, अशा प्रकारचा तो अभागी आहे. असता डोळे दृढ नाही धरिली क्षिती. म्हणजे डोळे असून कधी भगवंताचं दर्शन घेतलं नाही. लिहिले भिंती चित्र जैसे, म्हणजे जसं भिंतीवर चित्र काढलेलं असतं आणि भिंतीवरचं चित्र काही काळापुरतं क्षणापुरतं असतं, तसं तू क्षणिक त्यात गेला आणि पुन्हा बाहेर पडायला लागला. मग ह्या डोळ्यांनी कायमस्वरूपी त्या भगवंतावर तुझी नजर ठेवली नाही, भगवंताचं दर्शन घेतलं नाही. नाम सुमरणी बोध नाही. पा कान गेले म्हणून चरफडत मनी, कान राहिले नाही आता. म्हणजे म्हातारपणी कानाने ऐकू येईना आणि ज्यावेळेस कान होते तवर कधी ऐकलं नाही, चांगलं ऐकलं नाही. पहा, असं म्हटलं जातं, हस्तस्य भूषणम दानम सत्यकंठस्य भूषणम श्रोत्रस्य भूषणम शास्त्र भूषणम की प्रयोजनम. म्हणजे <clears throat> या कंठाचं भूषण हे सत्यवचन आहे. मग आपण बोलताना चांगलं बोलावं. या श्रोत्रस्य भूषणम शास्त्र म्हणजे या कानाचं भूषण शास्त्रवचन, सुवचन ऐकणं आहे. आणि हस्तस्य भूषणम दानम, या हाताचं भूषण इतरांना देण्यात आहे. मग ह्या भूषणामुळं आपलं आभूषण वाढतं, आपलं भूषण वाढतं, आपलं व्यक्तिमत्व सुधारतं, आपल्याला परमार्थिक मार्ग सापडतो. म्हणून shekh Mohammad Maharaj या अभांगी अभंगातून सांगतात, कान गेले म्हणून चरफडत म्हणी, ऐकू येईना, मनात नुसता चरफड चरफड करतोय. नाम सुमरणी बोध नाही, आणि कधी नाम ऐकलं नाही, कधी नाम घेतलं नाही, कधी बोध झाला नाही. मुके झाले म्हणून सभोवती पाहे. आता बोलता येईना, जीभ वळाना, नुसता टकामका बघत राहतो. निश्चय तो न ये राहणीचा, आणि मग त्याचा राहण्यातही काही अर्थ नाही राहिला. म्हणून मुके झाले म्हणून सभोवती पाहे, निश्चय तो न ये राहणीचा. शेख महम्मद म्हणे ऐसे अभागी जनी. असे लोक काय आहेत या जगात? अभागी आहेत. त्यासा नामस्मरणी बोध नाही, त्याला नामाचा कसलाही बोध नाही, कसलंही ज्ञान नाही. आणि जर शेख मोहम्मद महाराजांचे हे अभंग आपल्याला वेळोवेळी जाग करतात, अरे तुझा मृत्यू जवळ आलाय, तुला ऐकायला कान नाही राहिले, डोळ्यांनी नीट दिसत नाही, कानाने ऐकू येत नाही, डोळ्याने दिसत नाही, आणि जर तुझी वासना गेली नाही, जर तुझ्या मनातले वाईट विचार गेले नाही, तर त्याचा काय उपयोग होणार नाही. आता तरी जागे व्हा. क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भव सिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. तुकाराम महाराज आपल्याला सावधान करतात, आता तरी सावधान व्हा. का तर अंतकाळ जवळ आलेला आहे. आणि जर आपण ह्या अंतकाळाला, माणसाच्या जीवनाचा कोणताच भरोसा नसतो, म्हणजे माणसाचा उद्याचा दिवस माहीत नसतो. मग जर आपण एकतर भूतकाळाचा विचार करतो, नाहीतर भविष्याचा विचार करतो, परंतु आजचा क्षण आपल्याला जगता आला पाहिजे. आजच्या क्षणाला जगून आपल्याला परमार्थिक जीवन जगता आलं पाहिजे. जर हे जीवन जगता आलं तर नक्की आपण आनंदी होऊ आणि आपण भगवंताचे आभार मानले पाहिजे. हा नरदेह आपल्याला दिला. पहा, म्हणजे हे शरीर भगवंताने दिलेली सर्वात श्रेष्ठ देणगी आहे. मग ही देणगी जर इतकी उत्तम आहे, मौल्यवान आहे, तर या शरीराचा मग तोंडाने मुखाने हरिनाम घ्या, कानाने हरिनाम ऐका, चांगल्या गोष्टी ऐका, सुवचन ऐका, तोंडाने सगळ्यांशी चांगलंच बोला, मनात सकारात्मक विचार करा. विचारांची पावर खूप मोठी आहे, त्याच्यावरचे abhang आहेत, आपण तेही पाहणार आहोत. परंतु तोंडाने चांगलं बोला, कानाने चांगलं ऐका, डोळ्याने चांगलं पहा. आणि जर हे या गोष्टी आणि चालताना परमार्थिक वाट चाला, चांगल्या ठिकाणी जा. जर या गोष्टी आपण जीवनात अंगीकारल्या, आपल्याला जीवनात कशाचीही कमी पडणार नाही. मग आनंदाची डोही आनंद तरंग, आपण आयुष्यभर एक चांगलं जीवन जगू शकतो, आनंदी जीवन जगू शकतो. आणि मुळात हा जन्मच आपल्याला भगवंताने आनंदासाठी दिलेला आहे. पहा, लहान मूल पाहिलं असेल, ज्यावेळी जन्माला आलेलं असतं हळूहळू त्याला मोठं होत राहतं, परंतु लहानपण हे आनंदाचं असतं. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्यासे अंकुशाचा मार. म्हणजे लहानपण हे आनंदाचं असतं आणि प्रत्येक माणसात ते बालपण असतं, ते लहान मुलं असतं. कारण आपण लहान होतो, फक्त शरीराने मोठे झालो म्हणून आपल्याला तो आनंद घेऊ वाटत नाही. परंतु प्रत्येक मनुष्यात तो बालपण, ती बाल्यावस्था दडलेली असते आणि ज्याचं बालपण गेलं त्याचा आनंद गेला आणि ते निरागस असतं. आणि म्हणून भगवंताची भक्ती करा, त्या आनंदात आपण जगूया. आणि हे संत शेख मोहम्मद महाराजांनी जे abhang लिहिले त्यातून जो समाजाला उपदेश केला खरोखर किती मौल्यवान आहे. हे संतांचे विचार म्हणजे आपल्याला विचार करायला लावतात. या विचारावर जर आपण विचार केला तर नक्कीच आपलं जीवन एक वैचारिक जीवन होईल, एक आध्यात्मिक समृद्ध जीवन आपण जगू शकतो. आणि या भगवंताच्या भक्ती म्हणजे हेच दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. म्हणजे देवाला जर काही मागायचं असेल तर मग देवा मला हे दान दे की तुझा विसर नाही झाला पाहिजे, सारखं तुझं स्मरण झालं पाहिजे. पहा, काही एक फकीर होता आणि बाकीचे सगळे लोक असं म्हणतात, देवा सुख दे, समृद्धी दे, शांती दे, सगळं चांगलं चांगलं मागतात. परंतु एक फकीर काही संकट आलं, त्रास झाला की देवाचं नाव घ्यायचा आणि देवाला म्हणायचं, देवा मला आणखी दुःख दे. त्याचे शिष्य विचार करायचे, हा दुःख का मागतायत आपले गुरु? एक दिवस एका शिष्याने विचारलं की तुमचं जीवन सगळं व्यवस्थित आहे, मग तुम्ही दुःखी झाले तरी देवाला कधी कधी म्हणता देवा मला दुःख दे. आणि मग त्या फकीराने सांगितलं, मी ज्यावेळेस चांगला असतो त्यावेळेस मला देवाचं नाव कधी कधी आठवत नाही, आठवत नाही म्हणजे मी घेत नाही, परंतु दुःखात सारखं सारखं माझ्या मुखात देवाचं नाव येतं, म्हणून मला दुःख दे असं म्हणतो मी. परंतु भगवंत कृपाळू आहे, दयाळू आहे आणि त्याचं नाम घेतल्यामुळं माझा हा देह पावन झाला आणि म्हणून मी सारखं भगवंताचं नाम मुखात असावं म्हणून दुःख मागतो. पहा, अशा विचाराचे हे संत होते. हे sant vichar आपल्याला जागवितात, जगवितात आणि आपल्याला एक मनामध्ये प्रेरणा, चेतना देतात. आणि खरोखर हे sant vichar, आज ही महाराष्ट्राची भूमी ही संतांची भूमी आहे. या ठिकाणी अनेक संत जन्माला आले आणि त्यांनी या समाजात एक प्रबोधनाचं महान कार्य केलं. अशाच प्रकारचे हे दररोज अभंग आपण नवनवीन अभंग, शेख मोहम्मद महाराजांचे जे दुर्लक्षित अभंग होते ते पुढे घेऊन जाऊया. आजचा जो अभंग होता अभागी, डोळे गेले परी न जाये वासना, डोळे गेले परी न जाये वासना, किती सांगो निर्गुणा अंतरचळा लागी, असता डोळे दृढ नाही धरिली क्षिती, असता डोळे दृढ नाही धरिली क्षिती, लिहिलेली भिंती चित्र जैसे, कान गेले म्हणून चरफडत मनी, कान गेले म्हणून चरफडत मनी, नाम सुमरणी बोध नाही, मुके झाले म्हणून सभोवती पाहे, मुके झाले म्हणून सभोवती पाहे, निश्चय तो न ए रहाणीचा, शेख महम्मद म्हणे ऐसे अभागी जनी, त्यासा नामस्मरणी बोध नाही. आणि हा बोध त्यांनी चारशे वर्षापूर्वी केला, आजही तो तंतोतंत तसाच लागू पडतो. जर आपण असं अभागी जीवन जगलो तर आपली आपलीही अवस्था अशीच होईल. म्हणून अभागी राहू नका. आपण भाग्यवान आहोत. भगवंताने आपल्याला जन्म दिलाय, आजचा दिवस दिलाय, आज आपण झोपणार आहोत आणि झोपेपूर्वी त्या भगवंताचे आभार माना. ज्यावेळेस डोळे बंद करायचे त्यावेळेस डोळे बसून हात जोडा भगवंताला आणि भगवंताला म्हणा की हे भगवंता, आज मी दिवसभर तुझ्या कृपेमुळं एकदम आनंदात होतो, तुझ्यामुळे मला एक चांगला दिवस गेला, तुझे खूप खूप आभार, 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 आभार.
मी आज एक शांत मनाने झोपत आहे. आणि ह्या सकारात्मक विचार आपल्या मनामध्ये रुजवा आणि नक्कीच आपलं जीवन समृद्ध होईल. हे संत shekh Mohammad Maharaj यांचे abhang आपण पाहत आहोत. दररोज एक abhang आणि या अभंगाचं विवेचन आपण यूट्यूब चॅनलवर टाकत आहोत. नक्कीच आपण हे पाहताय, ऐकताय आणि संत शेख मोहम्मद महाराजांच्या साहित्याचा, विचारांचा जागर, संत विचारांचा प्रचार प्रसार साहित्याचा हे संत shekh Mohammad Maharaj प्रतिष्ठानमार्फत आम्ही हे हाती घेतलेलं कार्य आहे. नक्कीच आपल्या प्रेरणेने, सगळ्यांच्या मदतीने आपणही हे sant vichar जगूया, sant vichar जागूया आणि महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, हे sant vichar पेरूया. ram krishna hari. आणि ज्यांना कोणाला संत शेख मोहम्मद महाराजांविषयी abhang, त्यांचे चरित्र, त्यांचे वेगवेगळे पुस्तकं, त्यांनी लिहिलेले ग्रंथ हे आम्ही प्रकाशित करत आहोत आणि यूट्यूब चॅनलवर ते टाकत आहोत. जास्तीत जास्त समाजापर्यंत हे sant vichar आपण सारे मिळून घेऊन जाऊया. ram krishna hari.